नमस्कार आज मी खेबोडे ह्या गावी आलेलो आहे तर इथं ह्या जे शेतकरी आहेत खेबोड्याचे त्यांना आपण ऑल इन वन एक महिन्या एक ते दीड महिन्यापूर्वी दिलेलं होतं तर त्याचा काय रिझल्ट आला हे त्यांच्याकडूनच जा आपण जाणून घ्या नमस्कार साहेब नमस्कार साहेब आपलं नाव शिवाजी जाधव गाव खेबोडे खेबोडे आता जी तुमच्या हातामध्ये जी ऑल इन वनची जी बॉटल आहे ती तुम्ही ह्या ऊसाला कधी वापरली होती ही बॉटल मी एक महिन्यापूर्वी वापरलेली होती हां फर्स्ट आलेला आहे बर हा हा पेरे बघा लांब लांब आहेत पेराची जाडी आहे पेराची लांबी आहे आणि तुम्ही आता हे जे वापरलं तर म्हणजे भरणी केल्यानंतर एक फवारणी दिलेली ना ह्याला फवारणी एक फवारणी केली होती बरं मग आता ह्याचा तुम्हाला रिझल्ट काय आला आहे आहे त्याच्यानंतर तुम्ही काय फवारणी वगैरे काही केलेली नाही भरणी असताना करता वेळी उंची होती एकदम लहान होता एकदम लहान होता काय दोन, दोन, दोन तीन फुटा होता दोन, दोन, दोन तीन फुटा नम का साहेब तुम्ही आता यांच्या संघ असताय तुम्ही बघितला असेल हा ऊस बरं त्यावेळा काय परिस्थिती होती ह्या ऊसाची एकदम ऊसाची त्यावेळी संख्या पण कमी होती लहान होता पण कमी होती होतो इथे बर एकदम लहान ऊस होता एकदम लहान आणि फवारणी केल्यानंतर लागडीच रिझल्ट आला संख्या वाढली उंची वाढली उंची एकदम एकदम मोठी झालेली आहे एकदम मोठी झालेली रिझल्ट पण फास्ट एकदम फास्ट आला बर आता तुम्ही हा ऊस बघितला ह्याच्या आधी ह्या प्लॉट मध्ये असा कधी ऊस येत होता काय अजून नाही का बरं तुम्ही आता हे जे वापरले वापरून समाधानी आहे बर आता मला पुढच्या शेतकऱ्याला काय सांगाल याबद्दल पुढच्या शेतकऱ्याला शे, हे सांगणार ऑल इन हा प्रोडक्ट वापरा तुम्ही चांगला रिझल्ट आहे चांगला रिझल्ट याचा रिझल्ट मिळतोय आपल्याला बरं आता एक मला विचार तुम्ही सुद्धा आता सोयाबीन साठी आपल्याकडून घेतलेला आहे तुमचं तर सोयाबीन कुठल्या आहे ते ते नऊशे ब्याण्णव आता तो प्लॉट तुमचा कितीचा आहे तो किती होता तो ती, तीन एकराचा तीन एकराचा प्लॉट आहे आजच या साहेबांना आपण ऑल इन वन दिलेले आहे ते आता इथं आलेले आहेत तर त्यांनी सुद्धा हा ऊस बघितलेला आहे आणि त्यांनी आपल्या ऑल इन वनला जी माहिती दिली त्याबद्दल मी त्यांचा पूर्णपणे आभार आहे धन्यवाद